काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा आहे असं देशाच्या निवडणूक आयोगाने सांगितलं, बरोबर आहे ना?
चुकीचं आहे.
कसं?
शरद पवारचाच पक्ष राहायला पाहिजे ना, ते पवार साहेबाचाच पक्ष राहायला पाहिजे. पक्ष स्थापन कोणी केला?
पक्ष काही एक माणूस वाढवत नाही ना. ठीक आहे, तुम्ही पक्ष स्थापन केला, पण वाढविणारे हजार लोक असतात की नाही?
हां, नाही ना, नाही ना. एका बाप एका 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 बापाला जर पाच मुलं असली तर त्या बापाचंच नाव लागतं ना, का कोणाचं बी लागतं?
थांबा. हा,
वेगळी राहिली की बदलतं का नाव? नाही बदलत. शरद पवारचाच पक्ष राहणार ना ते.
सरकार कसं चाललंय?
सरकार चुकीच्या मार्गाने चालले,
भाजप कसं चाललंय?
चुकीच्याच मार्गाने चालले.
आणि थांबा आता, आता माईक ह्यांच्याकडे आहे.
काही नाही.
हा सोयाबीनला भाव काय किती आहे?
हा, हमी भावापेक्षा कमी आहे.
हमी भावापेक्षा कमी आहे. मग शेतकऱ्याने काय करायचं? गॅस शंभर रुपयाला देतो म्हणले, केवढ्याला आहे?
अकराशे ऐंशी.
शेतकरी आहे मी.
बाराशेला गॅस.
शंभर रुपयाचा बाराशेला किती पटीनं वाढला? काय करायचं?
आणि मग आपकी बार
आपकी बार,
आपके बार.
थांबा.
आपकी बार नाही आता, नाही
नाही का लोकसभेला वेगळा विचार करायचा आणि विधानसभेला वेगळा विचार?
नाही, एकच झाला पाहिजे ना. मशीन घोटाळा असला तर काय सांगावं?